वा रे मणिभद्रा, काय वाटलं तुला? या नागिणीच्या शेपटीवर पाय ठेवलायस तू. सहजासहजी तुला सोडायची नाही. आता तुझ्या संसाराची राख रांगोळी कशी ही वासना करते हे निश्चितच तू पाहशील.
अरे मणिभद्रा, तुला काय वाटलं ही वासना स्वस्त बसेल? नाही, या वासनेनं आज निरुपमेचं रूप घेतलं. का का तर या वासनेच्या मनात निर्माण झालेली इच्छा, त्याच मी वासनेनं केलेली प्रतिज्ञा, माझी इच्छा पूर्ण करण्याला वाटेल ते करावं लागलं तरी हरकत नाही. वासना त्या स्थानाला जाईल. आणि म्हणूनच या वासनेनं आज निरुपमेचं रूप घेतलं. बस, आपला हेतू साध्य करायचा आहे. असंच करावं, असंच करावं. आतुरतेनं वाट पाहावी, वाट.
चातक पक्षानं पहिल्या पावसाच्या सरीची मार्गप्रतीक्षा करावी. नेत्रात पंचप्राण म्हणून आमची मार्गप्रतीक्षा सुरू होते. अखंड तुले म्हणण्याचं सौभाग्य नव्हे.
स्वामी, या ना. आतुरतेनं आपलीच वाट पाहत होती. मान शृंगारलाय. अत्तराचे साडे मोदकाच्या रांगोळ्या डोळ्याला करून ठेवला आपल्या स्वागतासाठी.
आजची रात्र आहे ती मधुर चंद्राची रात्र.
हो.
अर्थात ही रात्र नवविवाहित पुरुष आणि स्त्रीच्या आयुष्यातील खऱ्या अर्थानं अगदी आल्हाददायक रात्र म्हणायला हरकत नाही. तेव्हा ही रात्र मला बोलण्यात व्यर्थ घालवायची नाही. तुझा प्रणयगंध अगदी मुक्तपणे, स्वच्छंदीपणे मला चाखायचा आहे. तेव्हा तुझ्या मृदुमांडीवर मणिभद्र.
गाढ निद्रिस्त व्हायचंय ना.
स्वामी, प्रत्येक पत्नीचं कर्तव्यच आहे आपल्या पतीची इच्छा पूर्ण करणं आणि ते कर्तव्य मी माझ्या जीवनात करेन. ही आपली इच्छा जीवनात अशीच राहू दे, अशीच राहू दे, अशीच राहू दे. प्रीतीचा वसंत नाचू दे जीवनात, ही घडी अशीच राहू.
त्या फुलका असू दे उघडा. त्या फुलका.
लज्जेचा लज्जेचा त्या फुलल्या स्पर्श विरळा, स्पर्शात मी अंगात, स्पर्शात मी अंगात फुलला होऊ दे.
ए, चुप!
ए, कोण आहेस तू? कोण?
बोल म्हणजे कोण आहेस तू?
मी कोण? मी कोण? तुझ्या नवऱ्याची बायको वासना, लग्न अगोदरची मानलेली बायको.
वासना
हे काही आताच नाही, खूप वर्ष जुनं प्रेम आहे आमचं.
काय?
हो, झालं माझं काम आता.
वासना काय बोलताय?
माझा सारा कार्यभाग झाला. आता तू तुझं काय ते कर. हो.
थांबा स्वामी. स्वामी काय पाहते मी? स्वामी काय पाहिलं मी? अपेक्षा नव्हती तुमच्याकडून. अहो, आज होती ती आपल्या लग्नाची पहिली रात्र आणि या लग्नाच्या पहिल्या रात्री आपण एका परस्त्री सोबत. स्वामी, शोभलं का तुम्हाला?
निरुपमे, गैरसमज करून घेऊ नकोस ग.
गैरसमज?
प्रेम केलंस ना माझ्यावर? तुझं माझं प्रेम जाज्वल्य प्रेम ना ग. तुझ्या प्रियकराबरोबर एकनिष्ठतेनं प्रेम केलंस ना, या तुझ्या प्रियकरावर तुझा विश्वास नाही का ग?
स्वामी,
नाही प्रिय, प्रिय नाही.
परिपूर्ण विश्वास.
तुझ्या प्रेमाशी या मणिभद्रानं प्रतारणा केलेली नाही.
स्वामी, थांबा.
गैरसमजाच्या भोवऱ्यात अडकू नकोस. गैरसमजाच्या भोवऱ्यात.
एकनिष्ठ प्रेम मी तुमच्यावर केला, त्याचप्रमाणे माझ्या प्रेमाचा स्वीकार आपण केला. पण आज माझ्या प्रेमाशी प्रतारणा आपण केला. या महालात मी येण्यापूर्वीच एका परस्त्री सोबत शैल्या. स्वामी, एकनिष्ठ प्रेम तुम्ही माझ्यावर केलात ना, आणि आज हे लग्न तुमचे सारे लग्न अगोदर चालू होते, तर का माझ्याशी लग्न केला? का माझ्या भावनांशी खेळलात?
निरुपमे, दोष तुझा नाही ग, नाही दोष तुझा. परिस्थिती जी पाहिलीस त्या परिस्थितीला अनुसरूनच तुझं वक्तव्य तू केलंस. मीच कमनशिबी ठरलो ग.
स्वामी, कदाचित एक कर्णाने ऐकलं असतं तर सत्य मानिलं नसतं, पण आज प्रत्यक्ष नेत्राने मी पाहिलं.
ऐक, देतोय तुझ्या प्रश्नाचं उत्तर.
हो, ऐकण्यात आणि प्रत्यक्ष बघण्यात जमीन आसमानाचा फरक आहे. मग जे माझ्या नेत्रानं मी पाहिलं ते सत्य का मानू नये?
निरुपमे, जे पाहिलंस तेच सत्य समजू नकोस. जे पाहिलंस त्या पलीकडचं सत्य निरुपमे अगं फार आगळं आणि वेगळं आहे. नाही, तुला सोडून इतरत्र कोणत्याही स्त्रीचा विचार सुद्धा माझ्या मनाला कधी शिरला नाही.
स्वामी,
माझ्या हृदयात एकदा डोकं बघ, माझ्या हृदयात असणारं प्रेम हे निरुपमा या चार अक्षरांचंच आहे ग, चार अक्षरांचंच आहे.
स्वामी, स्वामी, जर का माझ्या नेत्राने मी पाहिलं नसतं आणि हे जर का तुम्ही सांगितलं असाल तर मी मान्य केलं असता, पण ज्या अर्थी मी माझ्या प्रत्यक्ष नेत्रानं पाहिलं त्या अर्थी मी ते असत्य मानू शकत नाही.
निरुपमे, नाही ग निरुपमे, अगं ऐकणं आणि पाहणं या चार बोटांचं अंतर आहे असं म्हटलं जातं.
हो,
जगानं जरी म्हटलं तरी त्यावर विश्वास नको ठेवू. प्रेम ज्याच्यावर केलंस त्याच्यावर विश्वास ठेव. ऐकणं आणि पाहण्याच्या चार बोटांचं अंतर जरूर आहे, पण त्या पलीकडे जाऊन ज्याच्यावर प्रेम केलंस त्या प्रेमात असणारा विश्वास, प्रेम आणि विश्वास या दोन शब्दांमधलं अंतर अगं या विश्वास देवाधिकाचाही मोजमाप करता आलेलं नाही.
मान्य मला. स्वामी, परिपूर्ण विश्वास,
माझ्यावर नसता आरोप ठेवू नकोस, मी तुझ्यावरच प्रेम केलं.
स्वामी, परिपूर्ण विश्वास मी तुमच्यावर ठेवला, पण आज त्या माझ्या विश्वासाला तडा तुम्ही चालवून दिला.
नाही नाही निरुपमे, निरुपमे, गैरसमजाच्या भोवऱ्यात अडकू नकोस.
अहो, कोणती सौभाग्यवती स्त्री आहे की आपल्या सौभाग्य देवतेला परस्त्री सोबत पाहिली, मग ती तरी ती कसं पाहू शकते? आणि ती स्त्री बोलून गेली की लग्नापूर्वी देखील आपले साडेसात होते.
नाही
मग ती मी असत्य नाही म्हणू शकत.
निरुपमे, निरुपमे, तिच्या मुखातून निघणाऱ्या शब्दांवर विश्वास ठेवू नकोस. वासनेनं बरबटलेली आणि स्त्री जातीला कलंकित करणारी विषारी नागिन आहे. तिच्या शब्दांवर नको विश्वास ठेवू.
नका स्त्री जातीला दोष देऊ, परिपूर्ण दोष आहे तो तुमचा.
मी सत्य बोलतोय का? नाही
एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं दुःख जाणू शकते. ज्या अर्थी तिनं सांगितलंय तिच्या नेत्रातून पाहिलं ते सत्य वाटलं मला. अर्थात दोषी तुम्ही माझ्या भावनाशी खेळलात, माझ्या विचाराशी, माझ्या प्रेमाशी खेळलात.
नाही. निरुपमे, नाही. शब्दाचा लगाम घाल.
आणि म्हणूनच या तुमच्या संसारात राहण्याची माझी तरी इच्छा नाही.
मी नाही असं वागलो. काय?
या साऱ्या सर्वस्व सुखाचा त्याग, या तुमच्या प्रेमाचा त्याग करून आज मी निरुपमा तुमच्या प्रेमाचा, तुमच्या संसाराचा
निरुपमे, नाही. नाही.
काय प्रकार? महालाच्या दिशेनं ऐकू येणारा वितंडवाद, जेणेकरून माझ्या सेवकांकरवी माझ्यापर्यंत वार्ता कानावर सुपूर्द झाली. निरुपमा, काय घडलंय? कुठे निघालीस?
भाऊजी, तुम्ही हा प्रश्न मला विचारू नये आणि या तुमच्या प्रश्नाचं उत्तर निरुपमेनं देऊ नये.
थांब निरुपमा,
मुखात येणारे शब्द सकट बंद होत आहेत.
या कनकावतीची तू खऱ्या अर्थानं एका गावकरी व्यक्तीची जरी कन्या असलीस तरी तू माझ्या कन्येप्रमाणे आहेस. अर्थात एका नवयुवतीच्या लग्नाच्या ठिकाणी तिच्या डोळ्यात अश्रू मी पाहू शकत नाही. काय या महालात घडलंय तेणेकरून तुझ्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत मला कळायला हवं. सांग म्हणतोय, काय प्रकार?
ऐकायचं आहे ना? माझ्या मुखातूनच तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका. राजकर्ते मणिभद्र यांनी तिच्यावर एकनिष्ठ प्रेम केलं. प्रेमाचं रूपांतर लग्नात देखील झालं. आज होती त्यांच्या लग्नाची पहिली रात्र. पण त्या लग्नाच्या पहिल्या रात्री काय घडलं असेल तर या महालात मी येण्यापूर्वी मणिभद्र आणि वासना यांचं
काय? मायासुराची पत्नी वासना मणी. अगं
एका परस्त्री सोबत मणिभद्र शय्या करत होते.
काय बोलतेस? भानावर आहेस काय? अगं नवरा तुझा आहे याची कल्पना मला आहे. अगं हे जर कुणाला बाहेर समजलं असेल तर इब्रतीचे लचके तोडले जातील. तुमच्यापेक्षा माझ्या चारित्र्याला कलंक आहे.
भाऊजी, मी बोलते, मी माझ्या नेत्राला पाहिला ते सत्य होता.
तू नेमकं पाहिलंस ते खरं होतं का?
एका परस्त्री सोबत माझी सौभाग्य देवता होती. मग मला सांगा हो, कोण अशी विश्वात असते की आपल्या सौभाग्य देवतेला परस्त्री सोबत पाहिजे?
थांब निरुपमा. मित्र मणिभद्र, निरुपमेच्या मुखातून बाहेर पडलेले शब्द आम्ही ऐकले. या महालाच्या ठिकाणी आपल्या मधुचंद्राच्या रात्री आपल्या सोबत शय्या करू केली?
मित्र प्रल्हाद, निदान तू तरी मला समजून घे. माझ्या वाणीतील सत्यता तुझ्या हृदयापर्यंत पोचेल म्हणून तुला सांगतो.
खरं खोट्यात चार बोटाचं अंतर आहे.
हा.
मी ऐकलेलं खरं खोटं ठरवू शकत नाही, पण तिनं पाहिलं अर्थात ही वस्तुस्थिती आहे, हे वास्तव आहे, अर्थात ते मला खरं मानावं लागणार.
मित्र प्रल्हाद,
नजरेआड जर गोष्ट तिच्या घडली असती निरुपमाच्या तर मी तुला प्रश्न केला नसता. मला तुझ्या मुखातून ऐकायचंय, या महालात तू कुणासोबत शय्या करत होतास?
मित्र प्रल्हाद, माझी पत्नी निरुपमा हिनं जे पाहिलं ते सत्य आहे. मुखातून निघणारे शब्द ओठाच्या पत्नीत माझ्या जखडबंद होत आहे, पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर देणं मला कर्म प्राप्त ठरत आहे. आई, मित्र प्रल्हाद, निरुपमेनं जे पाहिलं ते सत्य जरूर आहे. आणि तुझा प्रश्न, या मधुचंद्राच्या रात्री मी शय्या कुणाशी सजविली, तर त्या वासनेशी. पण याच्या मुळाशी असणार कारण
सांगताना तुझी जीवा गळून नाहीये पडत.
मी तेच म्हणतोय.
सांगताना निदान जनाची नाही पण मनाची तरी लाज बाळग. आपल्या पत्नीसोबत शय्यासोबत करण्याचं सोडून माझ्या सेनापतीची पत्नी वासनेशी तू शय्यासोबत केलीस, लाज नाही वाटत?
मित्र प्रल्हाद, क्षमा कर मला. म्हणणं तुझं रास्त जरूर आहे, पण त्यांना बादनंतरची माझी बाजू समजून घेण्याचा प्रयत्न कर.
कुठली बाजू?
तू माझा मित्र आहेस, तू मला आज ओळखत नाहीस. तू माझ्या शब्दांवर विश्वास दर्शवशील, माझा विश्वास आहे तुझ्यावर.
एक लक्षात ठेव, बुद्धी धुसर झाल्यानंतर सत्याचा भास घडविणारं असत्य सुद्धा कधी कधी सत्य मानावं लागतं, किंवा सत्याचा भास घडविणारं असत्य सुद्धा तशा प्रकारे मानावं लागतं. बोल, काय म्हणायचंय सांग मला.
आई, आजची रात्र होती ती आमची मधुचंद्राची रात्र, लग्नाची पहिली रात्र. अर्थात या महालात वासना होती ती माझ्या निरुपमेच्या वेशात. मी माझा पुरुषार्थ महान करत होतो तो माझ्या सौभाग्यात जिच्याशी खऱ्या अर्थानं मी खऱ्या अर्थानं विवाहबद्ध झालो त्या माझ्या प्रियसीला, कारण माझ्या नेत्रासमोर होती ती वासना ही निरुपमेच्या वेशात होती.
खबरदार निरुपमा, या तुझ्या बोलण्यावर माझा विश्वास बसणार नाही. ज्या ती निरुपमेला तिला पाहिलं त्या ती वासना तुझ्या सोबत होती हे मला मान्य करावं लागेल.
जरूर मीही मान्य करतो.
तेव्हा तू वासनेसोबत तेव्हा शय्या करण्यासाठी तयार झालास. अरे तुझा मित्र आहे मी, तुला राहायला दिलं हेच माझं चुकलं. कुऱ्हाडीचा दांडा देतास का खांदा? अरे या कनकावती तोंड दाखवायला या तुझ्या जागा शिल्लक ठेवली नाहीस, तेव्हा तू दोषी आहेस. कारण केवळ निरुपमेची इच्छा पूर्ण करण्याची सोडून या मंचकावर शय्यासोबत त्या वासनेचे आहेस. अर्थात तू दोषी आहेस. रात्र करून काळा केलंयस. तर चालता हो, चालता हो.
मित्र, तू बोलतोयस का रे?
मी बोलतोय.
आ.